हरी मंडळी आज आपण आदित्य राणुबाईची कथा बघणार आहोत दर रविवारी ही कथा तुम्ही दिवसभरात वाचू शकता किंवा मग तुम्ही ऐकू देखील शकता तर बघा एका आदित्य राणुबाई तुमची कहाणी आठ पाट नगर होतं त्या नगरात एक ब्राह्मण होता तो नित्य समीधा फुलं दुर्वा आणायला रानात जात असे तिथं नागकन्या देवकन्या वसावसत होत्या ब्राह्मणानं विचारलं काय गबायानो कसला वसा वसता तो मला सांगा तुलारे वसा कशाला हवा उतशील मातशील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही तेव्हा त्या म्हणाला श्रावण येईल तेव्हा पहिल्या अदितवारी मौन्यानं म्हणजेच मुकाट्यानं उठावं साचवी म्हणजेच वस्त्रासहित स्नान करावं अग्रोदक पाणी आणावं विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानुबाई काढावी सहा रेघांचं मंडळ करावं सहा सुतांचा तातू करावा त्याला सहा गाठी घ्याव्या फुलं व्हावं पूजा करावी पानाचा विडा फुलांचा झेला दशांगाचा धूप गुडखोबऱ्याचा नैवेद्य दाखवा सहा मास चाळावी सहा मास पाळावी मागी रप सप्तमीपर्यंत संपूर्ण करावं संपूर्णाला काय करावं तर गुळाच्या पोळ्या बोटव्याची खीर लोणकड तूप मेहून जेवू सांगावं असेल तर चिरचोडी द्यावी नसेल तर जोळगसरी द्यावी ती नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वंशाचं उद्यापन करावं असा वसा ब्राह्मणानं केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलवलं ब्राह्मण जाते वेळेस भिऊ लागला कापू लागला तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं भिऊ नका कापू नका तुमच्या मुली आमचे येथे द्या आमच्या मुली गरिबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या दासी कराल बटकी कराल राणी म्हणाली दासी करीत नाही बटकी करीत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गेश्वराचा महिना आला ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या एका राजाचे घरी दिली दुसरी प्रधानाचे घरी दिली गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला राजाच्या घरी गेला लेकीनं बसावयाला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही राजा पारधीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याने मनात राग आला तिथून निघाला प्रधानाच्या घरी गेला तिनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू घरात गेली उतरडीची सहा मो मोते आणली तिनं आपण घेतली तीन, तीन बापाच्या हातात दिली त्याने मनोभावे कानाने सांगितली लेकीनं भावे ती ऐकली नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला बायकोनं विचारलं मुलीचा समाचार कसा आहे जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली दुःखानं व्यापली राजा मुलखावर निघून गेला जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्यानं नांदत आहे इकडे दरिद्री जी झाली होती तिनं आपल्या लेखाला सांगितले मावशी घनघोर नांदत आहे तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊ नये पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अग अग दासी नो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी प्रधानांच्या प्रधानांच्या राणीला जाऊन सांगा तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे तळाच्या पाळीला उभा राहिला आहे परस परसदारानं घेऊन या परसदारानं घेऊन आल्या धाऊ माखू घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं कोहळा पोखरला मोहरा भरल्या वाटेस आपला जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला हातीचा कोहळा काढून नेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं दैवे दिले कर्माने नेले कर्माचं फळ उभं राहिलं मावशीने दिलं होतं पण सर्व केलं पुढच्या दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अग अग दासींनो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी प्रधानाच्या प्रधानाच्या नार राणीला निरोप सांगा त्यांनी सांगितला मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन न्हाऊ माकू घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं काठी पोखरून होनामोहरांनी भरून दिली बाबा ठेवू नको विसरू नको जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं वाटेत सूर्यनारायण गुराख्यांच्या रूपानं आला हातची काठी काढून घेतली घरी गेला झालेली गोष्ट राणीला सांगितले दैवे दिलं ते सर्व कर्माने नेलं पुढे तिसरे आदितवारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाने घरी नेऊन म्हाऊ घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं नारळ पोखळून होणमोहरांनी भरून दिला ठेवू नको विसरू नको म्हणून सांगितलं घरी जाताना विहिरीत उतरून विहिरीत उतरला तो गडबडून विहिरीत पडला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीने काय दिलं अगं आई मावशीनं दिलं पण देवानं ते सर्व बुडालं चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन हाऊमाऊ घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं त्याला दह्याची शिदोरी दिली होना मोहरा घालून बरोबर दिली सूर्यनारायण घारीच्या रूपानं आला हातची शिदोरी घेऊन गेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं पाचव्या आदितवारी आपण उठली तळ्याच्या पाळी उभी राहिली दासीनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीनं तिलाही परसदारांना घरी नेलं न्हाऊ घातलं माखू घातलं पाटाच्या बेस बेसायला दिलं प्रधानाची राणी आदितवाराची कहाणी करू लागली काय वसा करतेस तो मला सांग बहीण म्हणाली अग अग चांदाळणी पापिनी बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं राजाच्या राणीनं विचारलं याला बहिणीच्या घरी राहिली श्रावणास आली सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडे राजाला भाग्य आलं राजानं बोलावू धाडलं मावशी मावशी तुला छत्र आली चामर आली पाईक आले परवर आले मला रे पापिनीला छत्रकोटली चामरकोठली पाईक कोठले परवरकोठे बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलवू आला आहे राजा आला तशी घरी जायला निघाली एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केले वाटेनं जाऊ लागली पहिल्या मजले स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तो कहाणीची आठवण झाली करारे हाकार पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझं पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला तशी सहा मोते राणीनं येऊन तीन त्याला दिली तीन आपल्या हातात ठेवली मन भावे कहाणी सांगितली चित्त भावे त्यानं ऐकली त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्यानी झाली तो म्हणाला बाई बाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा आहे तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा मात मातशील घेतला वसा टाकून देशील ऊतत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा वसा सांगितला पुढं दुसऱ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हा का हाकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही माळ्याचा मळा पिकत नाही विहिरीला पाणी लागत नाही असा एक माळी चिंतेनं बसला आहे त्याला हाक मारली आमच्या बाईची कहाणी एक तो आला राणीनं सहा मोते घेऊन तीन आपण घेतली तीन माळ्याला दिली राणीनं कहाणी मानोभावे सांगितली चित्त भावे माळ्यानं ऐकली माळ्याचा मळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला बाई बहाई कहाणी ऐकल्यावर एवढं फळ मग वसा घेतल्यावर काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पुढं तिसऱ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हंकार पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही एक म्हातारी तिचा एक मुलगा वनात गेला होता एक डोहाट बुडला होता एका सर्पानं खाल्ला होता त्यामुळं चिंताक्रांत बसली होती तिला म्हणाले आमच्या बाईची कहाणी एक ती म्हणाली कहाणी ऐकून मी काय करू मी मुलांसाठी रडते आहे बरं ते मग ती राणीकडे आली राणीनं पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली तीन चित्तभावे ऐकली तिचा मुलगा वनात गेला होता तो आला दोहात बुडाला होता तो आला सर्पानं खाल्ला होता तो पण आला ती म्हणाली बाई बाई कहाणी ऐकल्याचं हे फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं तिलाही वसा सांगितला पुढं चौथ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करा रे हा करा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही काना डोळा मासाचा गोळा हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याचा अंगावर तांब्यावर पाणी ओतलं पालता होता तो ओताना केला सहा मोते होती तीन मोते त्याच्या बिंबीवर ठेवली तीन मोते आपण घेतली राणीनं मनोभावे कहाणी सांगितली ती त्यानं ऐकली त्याला हातपाय आले देह झाला तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पाचव्या मुक्कामाला घरी आली स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साती दरवाजे उघडले लोह घांगळ पाणी तापवलं पडरस पकवांना जेवायला केली सूर्यनारायण भोजनाला बसले त्यांना घासाला केस लागलं ते म्हणाले अग अग कोणाच्या पापणीचा केस आहे राजाच्या राणीला बारा वर्षे दरिद्र आलं होतं आदितवारी आदित्वारी आदितवारी आदित्वारी वचळणीखाली बसून केस विंचरले काळं च वाळं केस वचळणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये ब्राह्मणाला मोळी विक्याला राजा राणीला माळ्याच्या म्हातारीला कोणा डोळा मासाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा ना हो ही साता उत्तराची कहाणी पाचा उत्तारी सफल संपूर्ण आता जर तुम्हाला ही कहाणी ऐकायची नसेल तर तुम्ही व्हिडिओ म्यूट करून ती कहाणी वाचू देखील शकता व्हिडिओची माहिती कशी वाटली कहाणी कशी